तळोदा तालुक्यातील लक्कडकोट येथे घर पडून सव्वा दोन लाखाचे नुकसान. सततच्या पावसामुळे तळोदा तालुक्यातील लक्कडकोट येथील एक घर पडून सुमारे सव्वा दोन लाखाचे नुकसान झाल्याची घटना घडली आहे. यात दोन गायी दगावले असून चार जण या घटनेत जखमी झाले आहेत. महसुली यंत्रणाकडून पंचनामा करण्यात आला असून भरपाई लवकरच मिळावी अशी मागणी करण्यात येत आहे. सातपुडा परिसरात पाऊस सुरू असून यामुळे लक्कडकोट येथे घराची पडझड होऊन मोठी नुकसान झाले असून साठवून ठेवलेले धान्यासह घरातील संसार रुपये साहित्याचीही मोडतोड झाली असून गोठ्यात बांधून ठेवलेल्या दोन गायी या घटनेत दगावल्या आहे. घरात असलेल्या जागल्या फुल्या पाडवी, बाजू जोगल्या पाडवी, पवन उत्तम पाडवी, लवीबाई पवन पाडवी लक्कडकोट घरात असताना या घटनेत जबर मार लागला आहे. पुढील उपचारासाठी तळोदा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. सरपंच अर्चना पाडवी, उपसरपंच जोलू पाडवी, पोलीस पाटील गुलाबसिंग देवसिंग पाडवी, तलाठी जयवंत धरमसिंग पाडवी, ग्रामसेवक अरुण कुवर, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर सनवणे यांच्या उपस्थितीत पंचनामा करण्यात आला आहे. SATPUDA NEWS VAHINI, लक्कडकोट.